श्री स्वामी समर्थ. ग्रुपमध्ये खूप छान असा मेसेज आला आहे. काही जणांना काय असतं की कुठे कुठे केंद्र नाही आहे, ते स्वामी भक्ती करत असतात पण कुठे केंद्र नाही आहे. केंद्र असेल तर मग तिकडे प्रश्नोत्तर नाही केलं जात किंवा त्यांना दिंडोरीला नाही जाऊ शकत, ते गुरुपीठला नाही जाऊ शकत. आता तुम्हाला जर असं वाटत असेल की माझा एखादा प्रश्न आहे आणि तो मी कुठेही न जाता तो प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजे, तर त्यासाठी मी तुमच्यासाठी सेवा सांगे सांग सांगत आहे आजपासून, म्हणजे या व्हिडिओमध्ये मी सेवा सांगत आहे त्यासाठी. तर तुम्ही घरी बसल्या जागी फक्त काय करायचं आहे की स्वामी महाराजांसमोर जायचं आहे आणि संकल्प करायचा आहे की की हा अमुक माझा नाव आहे, मी स्वामी सेवेकरी आहे आणि मला हा प्रश्न आहे, हा प्रश्न तुमचा गोत्र पण तुम्ही सांगून द्या, माझा हा प्रश्न आहे आणि तो सुटण्यासाठी मी स्वामी महाराजांची ही सेवा करणार आहे. म्हणजे जसं माझा विवाहाचा असं जर प्रश्न असेल तर मी माझा विवाह होत नाही आहे, ते विवाह होण्यासाठी, माझं कार्य पूर्ण होण्यासाठी मी स्वामी महाराजांची बारा लाख हा नामस्मरण करणार आहे, हा जप मी करणार आहे, स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा मी बारा लाख असं जप करणार आहे. तर ही सेवा माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि या कार्यामध्ये मला यशस्व यश मिळावं ही प्रार्थना आहे. आणि ही सेवा माझ्याकडून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे घडवून घ्या आणि या कार्यामध्ये कोणताही अडथळा नाही यायला पाहिजे. माझी पूर्ण स्वामीवरती भक्ती आहे की ही सेवा होण्याच्या आधीच माझी सर्व मनोकामना पूर्ण होणार आहे आणि मी आजपासून या सेवेला सुरुवात करत आहे. म्हणून आपल्याला संकल्प सोडायचा आहे आणि त्यानंतर सेवा तुम्हाला सुरू करायची आहे. कोणी नसेल तुम्ही फक्त स्वामींच्या साक्षीने सेवा करायला सुरुवात करा. तर चला आता कोणती सेवा आहे, तुम्हाला कोणता प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कोणती सेवा करू शकता त्यावरती मी सांगत आहे. तुम शिक्षण पूर्ण होईल का, कोणते शिक्षण, कोणता कोर्स घ्यावा. तुम्हाला जर असं वाटत असेल की शिक्षण जे माझं करत आहे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम होतो, मी डॉक्टर होऊ शकेल का, मी इंजिनियर होऊ शकेल का, तर त्यासाठी तुम्हाला रोज अकरा माळी जप श्री स्वामी समर्थांचा जप करावा लागेल. स्वामी चरित्राचा तीन अध्याय म्हणजे आपली नित्यसेवा, तीन अध्याय अकरा माळी आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्ष आणि एक वेळा सरस्वती स्तोत्र. रोज आपल्याला तीन अध्याय अकरा माळी, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक वेळा सरस्वती स्तोत्र. हे शिक्षणासाठी. तुम्हाला शिक्षणाबाबतीत काही प्रॉब्लेम असेल की मला हे माझं शिक्षण हे होईल का, ते होईल का, ह्या पद्धतीनं. विवाह केव्हा होईल, आता विवाहासाठी विवाहासाठी कोणता सेवा आहे, विवाह सौख्यासाठी. तर तुमचा विवाह होत नाही आहे, विवाह झालेला आहे पण त्यामध्ये तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत आहे, विवाह डायव्होर्स टाईपमध्ये काहीतरी असं खूप भांडण तंटे वगैरे होतात, तर त्यासाठी काय सेवा करायचं आहे, एकशे आठ पारायणे श्री स्वामी समर्थ ग्रंथाची, जे स्वामी चरित्र ग्रंथ आहे, श्री स्वामी चरित्र जे ग्रंथ आहे त्याची एकशे आठ पारायणं करायची आहे. बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जप, बारा लाख श्री स्वामी समर्थ जे जाप आहे त्याचा बारा लाख जप करायचा आहे. आणि कुलदेवीची सेवा रोज सोळा वेळा श्रीसुक्त एकशे आठ दिवस रोज आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. कुलदेवीची रोज सेवा करणे म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ अध्याय करणे, रोज एक अध्याय दोन अध्याय किती का होत नाही तुमच्याकडून, तुम्ही ते अध्याय करा. आणि सोळा वेळा श्रीसुक्त आणि ही एकशे आठ दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे श्रीसुक्ताची सेवा आपल्याला करायची आहे. सोळा वेळा रोज कुंकुमार्चन करायचं. श्रीसुक्त म्हणजे कुंकुमार्चन करणं सोळा वेळा आणि तो सलग एकशे आठ दिवस ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता या सेवामध्ये काही प्रॉब्लेम आला, कुठे बाहेर जावं लागलं तुम्हाला, पिरियड्सचा प्रॉब्लेम आला तर ते आपल्याला दिवस सोडायचे आहे आणि परत चार पाच दिवसाचा गॅप घेऊन परत तुम्ही ती सेवा करू शकता. संततीचा काही प्रॉब्लेम आहे, संतती केव्हा होणार आहे, तर बारा लक्ष श्री स्वामी समर्थ यांचा जप, सेवा शंकराची एकशे एकतीस दिवस. आता शंकराची सेवा म्हणजे काय, कुलदेवतेची सेवा. आता कुलदेवतेची सेवा आपल्याला करायची आहे. कुलदेवते म्हणजे आपले जे मल्हारी सप्तशती, कुलदेवी म्हणजे दुर्गा सप्तशती. तर मल्हारी सप्तशतीचा रोज एक अध्याय, दोन अध्याय, तुम्हाला जेवढं झालं तुम्ही तेवढे अध्याय करू शकता. आणि स्वामी समर्थांचा बारा लाख जप करायचा आहे. आणि सेवा शंकराची एकशे एकतीस दिवस, एकशे एकतीस दिवस आपल्याला भगवान शंकर जे आहे त्यांचा सेवा करायचा. त्यांचा सेवा म्हणजे काय की भगवान शंकराची जे शिवमहिमा आहे, रुद्र आहे, शिवकवच आहे, हे सगळं म्हणून आपल्याला त्यांच्या पिंडावर अभिषेक घालायचा आहे आणि तो अभिषेक आपल्याला प्राशन करायचा आहे. तुमचे संततीचा जर प्रॉब्लेम आहे तर नवरा बायको दोघांनी या जे तीर्थ आहे तो आपल्याला ग्रहण करायचा आहे. शिवमहिम झालं, रुद्राध्याय झालं, शिवकवच आहे, याचा अभिषेक आपल्याला करायचा आहे आणि बारा लाख स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. आणि कुलदेवतेची सेवा आपली मल्हारी सप्तशतीचा एक अध्याय, दोन अध्याय. त्यानंतर तीर्थयात्रा घडेल का असं कोणाला प्रश्न असतो की आपल्या हातून तीर्थयात्रा घडणार आहे का, तर श्री स्वामी समर्थ अकरा माळी जप, स्वामी चरित्र तीन अध्याय, फक्त एवढी सेवा आहे जी आपली नित्यसेवा आहे. तुम्हाला असं वाटत असेल की माझ्याने तीर्थयात्रा घडणार आहे का, तुम्ही तेवढी सेवा करा, नक्की तीर्थयात्रा घडणार आहे तुमच्याकडून. नोकरीत बढती मिळेल का, नोकरीमध्ये प्रमोशनचे योग होत नाही आहे, प्रमोशनसाठी मी काय करावं, कोणती सेवा करावं, तर त्यासाठी सांगितले बारा लाख श्री स्वामी समर्थ जप, बारा लाख स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. स्वामींची एकशे आठ स्वामी चरित्र ग्रंथाची पारायण करायची आहे, स्वामी चरित्राचे एकशे आठ पारायण करायची आहे आपल्याला. आणि कुलदेवीची सेवा करायची आहे. श्री सुक्त सोळा वेळेस रोज करायची आहे. आता नो नोकरीत ब बढती म्हणजे पैशाशी रिलेटेड आहे, तर पैशाशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर रोज सोळा वेळा श्री सुक्त तुम्हाला करायचं आहे, म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे आणि कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे या पद्धतीनं. आता कोर्ट कचेरी खटला दावा यात यश मिळेल का, तर कोर्ट कचेरीचा काही प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी तुम्हाला बारा लाख श्री स्वामी समर्थ याचा जप करायचा आहे आणि तोही एकशे वीस दिवसामध्ये. एकशे वीस दिवसामध्ये बारा लाख म्हणजे एक दिवसामध्ये किती होणार आहे, कॅल्क्युलेट करा आणि कामाला लागा. कर्ज मिळेल का, कर्ज फिटेल का, कर्ज मिळेल का, कर्ज फिटेल का, घेतलेलं कर्ज फिटेल का, तर त्यासाठी परत तेच बारा लाख स्वामी समर्थ जप, तेही एकशे वीस दिवसामध्ये. आणि हा खूप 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 अनुभव आलेला आहे हा सुद्धा, म्हणजे इकडे जप संपायला आणि तिकडे नोकरी लागायला, ओ my God. म्हणजे दर गुरुवारी मार्गदर्शनामध्ये एवढे अनुभव शेअर केले जातात. प्रत्यक्ष स्वतः जी सेवेकरी आहे तो स्वतः येऊन अनुभव सांगतोय, ताई माझ्यासोबत असं झालं, माझ्यासोबत असं झालं, मी असं केले, माझ्या मुलांसोबत असं झालं, मी ही सेवा घेतली, मला असं झालं, ओ my God. म्हणजे असे ऐकता क्षणी जेव्हा तो जो वातावरण असतो ना, अनुभव सांगताना ऐकायचा, मला खूप तो सर्वात महत्त्वाचा मला असं वाटतं खूप आनंद आहे की कसं त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये स्ट्रगल केलं, कसं त्यांनी महाराजांनी त्यांची परीक्षा घेतली. महाराज परीक्षासुद्धा घेतात बरं, असं नाही की आपण हा आपण सेवा केली आणि मोकळं झालं. सेवा करणं सोपं नाही आहे, कारण प्रत्येक क्षणोक्षणी सेवा करताना तुम्हाला त्रास होईल, तुमची चिडचिड होईल. घरामध्ये कोणी तुम्ही सेवा करत आहे, घरामध्ये मुलं चिडचिड करतील, नवरा चिडचिड करेल किंवा तुमची स्वतःची चिडचिड होईल जेव्हा तुम्ही सेवा करतात. तर अशा प्रकारचे काही ना काही अडथळा येत राहील, वेळ मिळणार नाही, अशा प्रकारची स्वामी मुद्दामून त्या अडथळा निर्माण करत असतात की त्यांना बघायचं आहे की एवढं अडथळा निर्माण करून सुद्धा तुम्ही त्या सेवा करतायत का नाही, ही सुद्धा एक परीक्षाच असते. असं नाही की पटकन सेवा केलं आणि मोकळं झालं आणि आपलं काम झालं. सेवा करणं सोपं नसतं. सेवेकरी होण्यासाठी सेवेकरी या मार्गामध्ये येणं सोपं असतं. तीन दिवस, चार दिवस, चार महिने, एक वर्ष, पण यामध्ये टिकणं हा तेवढंच अवघड असतं. कारण जसं जशी सुरुवातीला आपल्या इच्छा पूर्ण होत असतात, पण जसं जसं आपण त्या सेवेमध्ये टिकून राहायचा विचार करत असतो तशी तशी आपली परीक्षा वाढत जाते. की महाराजांना फक्त पाहायचं असतं की हा खरं ओरिजिनल सोनं आहे की फक्त सोन्याचं पाणी चढवलेलं आहे. म्हणून महाराज स्वा क्षणोक्षणी आपली परीक्षा बघत असतात, ओरिजिनल आहे का पाणी आहे फक्त. आता चोरी सापडेल का? एखादी वस्तू तुमची जर चोरीला गेलेली आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की ती वस्तू मला मिळेल का नाही, हे मला कसं कळणार किंवा ह्याच्यासाठी मी कोणती सेवा करू, तर सहा लक्ष आणि ते पंधरा दिवसात, सहा लक्ष पंधरा दिवसात, जसं आपण सहा सहा लाख श्री स्वामी समर्थ जे जप आहे ते पंधरा दिवसात आपल्याला करायचं आहे. म्हणजे तुमच्या जे जे काही चोरीला गेलेली आहे वस्तू ते तुम्हाला मिळून जाईल. ग्रह कसे आहेत, भाग्योदय होईल का? तुमचे ग्रह तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की माझं काहीच कामं होत नाही आहे, माझं भाग्योदय कधी होणार आहे, भाग्य कधी माझी माझे सो नशीब माझी साथ देणार आहे, तर त्यासाठी बारा वर्ष अखंड रोज पाच हजार श्री स्वामी समर्थ यांचा जप करायचा आहे. बारा वर्ष आपल्याला करायचं आहे तो, म्हणजे तेव्हा भाग्योदय नक्की होणार आहे. आपल्या मुलांना जर लहान असतील तर करायला लावा त्यांना, बारा वर्ष तोपर्यंत खूप चांगलं होऊन जाईल. धनप्राप्ती होईल का? तर धनप्राप्तीसाठी रोज पाच हजार श्री स्वामी समर्थ यांचा जप, एक माळी लक्ष्मी गायत्री मंत्र, एक वेळा विष्णू सहस्त्र नाम, असं एक वर्ष उपासना करायची आहे आपल्याला धनप्राप्तीसाठी. धनप्राप्तीसाठी आपल्याला ही उपासना करायची आहे. रोज पाच हजार श्री स्वामी समर्थ, रोज एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, रोज एक वेळा विष्णू सहस्त्रनाम, म्हणजे आई लक्ष्मीची पण सेवा झाली, विष्णू भगवान जे आहे त्यांची सेवा झाली आणि आपले गुरु त्यांची सुद्धा सेवा झाली. परदेश गमन योग आहे का? मी जर परदेशात जायचं विचार आहे तर त्याच्यासाठी योग आहे का? जायचं असेल तुमची इच्छा तर रोज तुम्हाला अखंड म्हणजे अखंड एकही दिवस खंड न पडता रोज तुम्हाला पाच हजार श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता अखंड म्हणजे काहींना प्रश्न पडतो की अखंड करायचा आहे, पिरियड्समध्ये करू शकतो का? हे बघा, स्वामी समर्थ म्हणजे ब्रह्मांड नायक आहे, ते प्रत्येक कणाकणामध्ये आहे, क्षणोक्षणी आहे. त्यामुळे तुम्ही माळ नका घेऊ पिरियड्समध्ये, कारण ते देवांचं आहे. तर माळ स्पर्श न करता तुम्ही बोटावर किंवा एखाद्या कशावरती पण तुम्ही बोलू शकता, कारण आपलं तोंड आहे. आपण नामस्मरणाला असं नाही की आज माझा प्रॉब्लेम आलेला आहे म्हणजे मी देवांचं नाव घेऊ शकत नाही. किती जण तर उठता बसता खाता पिता झोपता देवांचं नाव घेत असतात. नाव बंधन म्हणजे नामस्मरणासाठी कोणत्याही प्रकारचं बंधन नाही आहे. तर तुम्हाला जप जपच करायचं असेल तर तुम्ही पिरियड्समध्ये सुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही आहे. त्यावेळी फक्त तुम्ही माळ घेऊ नका किंवा हाताने बोटाने इतर तुम्हाला जे वाटलं त्याच्याने तुम्ही करू शकता. फक्त एवढंच की माळ घेऊ नका, पण नामस्मरणासाठी कोणताही बंधन नाही आहे. मित्र आपटे आपटेष्टाचे प्रेम मिळेल का, मित्रांपासून एखादं प्रेम मिळेल का असं आहे. तुम्हाला असं वाटत असेल तर रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि एक माळ गायत्री मंत्र याचा जप. पितृदोष, पितृदोषासाठी काय करायचं आहे, रोज पंच महायज्ञ जे आपले गुरुमाऊली सांगत असतात, रोज पंच महायज्ञ करायचं आहे. त्रिपिंडी विधी तुम्ही याला गेलं तर तुम्हाला कळून जाईल. नारायण नागबली पितृदोषासाठी नारायण नागबली करावं लागतं. त्रिपिंड विधी करावी लागते, ते तुम्ही महाराजांना विचारलं तर ते करून घेतात पितृदोषासाठी. एकवीस गुरुचरित्र करावं लागेल आणि बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जप आणि सव्वा लक्ष गायत्री जप. ओ my God, सव्वा लक्ष आपल्याला गायत्री जप करायचा आहे आणि बारा लाख श्री स्वामी समर्थ जप आपल्याला करायचा आहे. आणि रोज पाच पंचमहायज्ञ, त्रिपिंडी विधी, नारायण नागवली, एकवीस गुरुचरित्र, बारा लाख श्री स्वामी समर्थ जप आणि सव्वा लक्ष गायत्री जप आपल्याला एवढी सेवा करायची आहे पितृदोषासाठी. कुलदेवतेचा दोष आहे. आता कुलदेवतेचा दोष आहे तर काय करणार, श्री दुर्गा सप्तशतीची पारायण करायची आहे, नवचंडी याग करायचा आहे. कुलदेवतेचा मूळ ठिकाणी जाऊन सेवा रुजू करणे, रोज नव्याण्णव मंत्र एक माळ जप करायचा आहे. रोज नव्याण्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे, त्याचा रोज एक माळ करायचा आहे. कुलदेवतेचा कुलदेवीचा जे मूळ ठिकाण म्हणजे आपलं जसं आता आमची कुलदेवी तुळजापूरची आई आहे तर आम्ही तुळजापूरला जाऊन कुलदेवीचा मान सन्मान करणार, कुलदेवतेचा मान सन्मान करणार. नवचंडी याग म्हणजे आपले जे दुर्गा सप्तशती असतो त्याचा चौदा पाठ तुम्ही जर केलं तर तुम्ही नवचंडी याग याचा तुम्हाला पुण्य मिळत असतो. नवचंडी याग म्हणजे दुर्गा सप्तशतीचा चौदा पाठ करणे, कारण एक दुर्गा सप्तशती एक एक तास सव्वा तासामध्ये डिपेंड करतो, दीड तासामध्ये होऊन जाईल. तसं तुम्ही जर चौदा पाठ केलं, चौदा वेळा त्या पुस्तक पूर्ण वाचन केलं तर एक नवचंडी केल्याचा फळ तुम्हाला मिळत असतो. याला नवचंडी असं म्हणलं जातं. वास्तुदोष जर असेल तुमच्या ह्याच्यामध्ये, नव नवी वास्तू असेल तर वास्तुशांती करावी जर नवीन असेल. जुन्या वास्तूत वास्तुनिरपेक्ष न करता वास्तुशल्य पक्षीसाठी विधी करावा. घरात गुरुचरित्राचे पारायण करावे, सात सात गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, पंचवीस नवनाथ पारायण करायचे आहेत. रोज पंचमहायज्ञ करायचा आहे आणि दर अमावस्याला एक नारळ उंबऱ्यावर फोडून फेकावे. दर अमावस्याला आपल्याला एक नारळ आपल्या उंबरठ्यावर फोडून फेकून द्यायचा आहे.
ईश्वर उपासना व पुण्यकर्म होईल का? मनशांती सत्कर्म घडेल का? तर रोज तेहतीस माळा श्री स्वामी समर्थ यांचा जप करायचा आहे आणि एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. यक्ष राक्षस पिचा पिशाच ब्रह्मराक्षस बाधा तुम्हाला जर एखादं झालं असेल तर त्यासाठी काय, नित्य श्री स्वामी समर्थ सेवा बाधिक व्यक्तीसमोर एक हजार गायत्री मंत्र चार महिने सव्वा लक्ष जपावा. एकवीस गुरुचरित्र पारायणे, बारा लाख श्री स्वामी समर्थ जप. ब्रह्मराक्षसाच्या बाबतीत नाडीवरील वरील सर्व सेवा कराव्यात. नाडीवरील म्हणजे नाडीवर धरून असं डोक्यावर हाताची नाडीवर ते ह्या सेवा केल्या जातात ब्रह्मराक्षसासाठी वगैरे, राक्षस भूत पिशाच यासाठी. करणी मंत्र प्रयोग भानामती या सगळ्यांसाठी जारण मारण जादू टोणा भानामती सगळे वेगळे वेगळे प्रकार आहेत बघा ना. भानामती वेगळा आहे, जारण मारण वेगळा आहे, जादू टोणा वेगळा आहे, करणी वेगळी आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला मनोधैर्य व आत्मविश्वास वाढवावा. श्री स्वामी समर्थ सेवा जप सहा लाख व पारायण एकशे आठ श्री मृत्यू महा महामृत्युंजय अमृत संजीवनी कालभैरवस्तक नाडीवर म्हणावेत. श्री गुरुचरित्र पारायण एक तीन सात अकरा इत्यादी करावेत. नऊ नवनाथ पारायण करावे. सर्व प्रकारे उतारे उतारे पण करायचे आपल्याला. तर देवदेवताचं गोप असे अशा भरपूर प्रकारचे सेवा दिलेले आहेत. ग्रहांचा बाधा जर असेल, ग्रह बाधित असेल तुमचे, म्हणजे ग्रहापासून खूप जास्त त्रास होत असेल तुम्हाला, तर श्री स्वामी समर्थ मंत्र याचा जप करायचा आहे सहा लक्ष. नवग्रह वाचन हवन, श्री गायत्री जप सव्वा लक्ष, श्री महामृत्युंजय जप सव्वा लक्ष. पत्रिकेप्रमाणे दोष निवारणार्थी शांती किंवा सेवा. तुमच्या पत्रिकामध्ये एखादी सेवा असेल, एखादी शांती वगैरे असेल तर त्यासाठी तुम्हाला त्या सेवा करायचा आहे. तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या खूप सेवा दिलेल्या आहेत. तुम्ही कुठंही न जाता तुम्हाला जे प्रश्न आहे त्या प्र प्रश्नाप्रमाणे तुम्ही या सेवा स सुरू करू शकता. घरामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती आहे, फोटो आहे, तर स्वामी समर्थ महाराजांना साक्षी म्हणून तुम्ही या सेवाला सुरुवात करू शकता. हां, एखादा शुभ दिवस असेल त्या दिवशी याची सुरुवात करा, म्हणजे तो कार्य नक्कीच फलद्रूप होतो आणि लवकरात लवकर होतो. श्री स्वामी समर्थ.